तर बघा काय माहिती आहे, अनेक वर्ष सेवा झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी देणे बंधनकारक करण्याची बाब ऐरणीवर आली होती. ही अट रद्द न केल्यास चार ऑक्टोबर रोजी राज्यव्यापी मोर्चा काढण्यात यायचा काढण्याचा इशारा शिक्षक संघटनेने दिला होता. तसेच या प्रकरणी तामिळनाडू सूत्र अंमलात आणण्याची सूचना महाराष्ट्र शासनास करण्यात आली. या वयात आम्ही पात्रता परीक्षा कशी देणार असा या ज्येष्ठ शिक्षकांचा सवाल होता. त्याची त्वरित दखल शासनाने आज धरली आहे घेतली आहे. शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज राजेश भोयर यांनी संघटनेच्या भावना लक्षात घेऊन सर्व संघटना प्रतिनिधींची बैठक आज नागपुरात बोलावली. शिक्षक नेते विजय कोंबे या बैठकीबाबत माहिती देताना म्हणाले की परीक्षेबाबत शासनाने सकारात्मक भूमिका घेतली याचा आनंद आहे. आम्ही परीक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल करण्याची मागणी केली होती, ती मान्य झाली. शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सुरुवातीलाच हे स्पष्ट केले की या विषयावर मुख्यमंत्र्यांशी प्रथम चर्चा केली आहे, म्हणून ही शासनाची भूमिका आहे. राज्य शासनातर्फे सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका लवकर दाखल केल्या जाईल याची प्रक्रिया सुरू करणार. हे होईपर्यंत राज्यातील पुनर् पूरस्थिती पाहता मोर्चा काढू नये असे आवाहन मंत्री महोदयांनी केलेल्या माहिती माहिती विजय कोंबे यांनी लोक दिली. शिक्षण राज्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर शिक्षक संघटनांची सभा झाली. त्यात अठरा ऑक्टोबरपर्यंतची मुदत शासनास देण्याचा निर्णय झाला. या कालावधीत हालचाल न झाल्यास पुढे राज्यव्यापी मोर्चा काढण्याचा निर्णय शिक्षक संघटनेने घेतला. चार ऑक्टोबरपर्यंत मोर्चा पण स्थगित करण्यात आला आहे. ज्येष्ठ शिक्षकांनी टीईटी बंधनकारक करू नये म्हणून तामिळनाडू सरकार न्यायालयात गेले आहे. तीच भूमिका महाराष्ट्र शासनाने घ्यावी अशी राज्यातील शिक्षक नेत्यांची स्पष्ट केलं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.